राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात सध्या पॉवरलेस झाल्यामुळं डेंजर झोनमध्ये आहेत का? सहकारातील निवडणुकीची देखील त्यांना सध्या भीती वाटत आहेत का? संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना की जो नावारूपाला त्यांनी आणला, याच कारखान्यामध्ये संचालकपद होण्यासाठी त्यांना सध्या तारांबळ करावं लागते का? तारेवरची कसरत करावी लागते का? या संदर्भातील आजचा हा न्यूज व्हिडिओ आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गॉडफादर मीडिया चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण गॉडफादर मीडिया हे विनामूल्य आणि मोफत चॅनल आहे की जे तुमच्यापर्यंत ताज्या घडामोडी, माहिती, राजकीय विश्लेषण पोहोचवण्याचं कामकाज करतं. मित्रांनो, आज सकाळपर्यंत आलेल्या अपडेटनुसार थोरात कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जे काही अर्ज दाखल झालेले आहेत त्या अर्जांमध्ये साकूर गटातून चार, जोरव्यातून नऊ, तळेगावातून चार, धांदरफळ आठ, अकोले जवळे संयुक्त गटातून पाच, उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था, पणन संस्था याच्यामधून दोन, एस सी एस टी साठी एक, महिला शून्य, ओबीसी चार, व्हीजेएनटी आणि एसबीसी साठी तीन अशा पद्धतीने अर्ज दाखल झालेले आहेत. आणि राजकीय जाणकारांना देखील बुचकळ्यात टाकणारी घटना या अर्ज प्रक्रियेमध्ये झालेली आहे. माजी महसूल मंत्री असलेले बाळासाहेब थोरात की जे काँग्रेसमधील अतिशय मोठं प्रस्थ आहे, त्यांनी विधिमंडळ गटनेतेपद सुद्धा भूषवलेलं आहे. त्यामुळं थोरात यांनी एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन गटातून संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्यासाठी संचालक पदासाठीचा अर्ज भरलेला आहे. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात देखील एखाद्या माजी महसूल मंत्र्यांनी तीन तीन गटातून साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचं प्रमाण किंवा घटना ही पहिल्यांदाच झाल्याचं ऐकिवात आहे. बाळासाहेब थोरात यांना नेमकी कशाची भीती वाटते? थोरात कारखाना हा त्यांचाच असल्याने त्यांनीच नावारूपास आणलेला असल्यामुळं त्या ठिकाणी राजहंस दूध सारखी मोठी संस्था उभी त्यांनी केली. संगमनेर दूध संघ नावारूपाला आणला. अमृत वाहिनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी engineering, B D S, arts, commerce, science असे अनेक कॉलेजेस सुरू केली. संगमनेर नगरपालिकेवरती देखील त्यांचं वर्चस्व आहे. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा अहमदनगर जिल्हा सहकारी बँक असेल, इथे देखील थोरातांच्या शब्दाबाहेर कोणताच कार्यकर्ता संचालक म्हणून निवडून येऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, साकूर आणि जोर्वे या दोन गटामधून बाळासाहेब भाऊसाहेब थोरात या नावाने दोन अर्ज दाखल आहेत. याच गटामध्ये थोरातांच्याच कुटुंबातील असलेले इंद्रजित पंडितराव थोरात यांचा देखील अर्ज आहे. आता या दोन गटातून थोरात निवडणूक लढणार का याची उत्सुकता देखील ऊस उत्पादकांमध्ये आहे. तिसरा जो गट आहे, थोरातांनी दाखल केलेला जो तिसरा गट आहे तो अतिशय सेफ मानला जातो. इथं लिमिटेड मतदान असतं. सहकारी उत्पादक सहकारी संस्था, त्याचबरोबर उत्पादक बिगर उत्पादक सहकारी संस्था आणि पणन संस्था यांचा हा गट असतो आणि इथं अवघं दीडशे दोनशेच्या आसपास मतदान असतं. त्यामुळं या गटातून संचालक होणं हे अतिशय सोपं आणि सेफ मानलं जातं. या गटातून बाळासाहेब थोरात यांनी दोन अर्ज दाखल केले आणि हे दोन अर्ज दाखल करताना देखील त्यांनी राजकीय डावपेच किंवा सोंगट्या वेगळ्या पद्धतीने फेकल्यात की काय अशी शंका वाटायला लागते. या गटामध्ये थोरातांचेच दोन अर्ज आहेत. बाळासाहेब थोरातांनी अर्ज दाखल करताना थोरात विजय उर्फ बाळासाहेब भाऊसाहेब, त्याचबरोबर थोरात बाळासाहेब भाऊसाहेब अशा दोन नावांचे स्वतंत्र अर्ज दाखल केल्याची माहिती संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी दिलेली आहे. आता निवडणुकींच्या प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपरवरती सुद्धा अनेकदा थोरातांचं नाव आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे किंवा निवडणुकीचे flex, banners, pamphlets, leaflets, flyers याच्यावरती देखील थोरातांचं नाव बाळासाहेब भाऊसाहेब थोरात असंच येतं. परंतु दोन गटातील उमेदवारीनंतर तिसऱ्या गटातून फॉर्म भरतानाच थोरांनी अशी दोन नावाची वेगवेगळे अर्ज का भरलेत? थोरातांना त्यांचा अर्ज बाद होण्याची भीती वाटते का, म्हणून त्यांनी अशा प्रकारे स्वतःचीच दोन नाव असलेली विजय हे त्यांचं नाव आहे, बाळासाहेब उर्फ विजय बाळासाहेब थोरात अशा पद्धतीने त्यांचं नामोल्लेख केला जातो. मग थोरात यांनी तीन तीन गटातून कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचं कारण काय? ते डेंजर झोनमध्ये आहेत का? त्यांना निवडणूक जिंकून येण्याची शाश्वती वाटत नाही का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तर आपल्याला निवडणुकीनंतर कळतील. कारण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून मार्गदर्शनात नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ हे देखील निवडणुकीमध्ये सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या निवडणुकीसाठी आज नऊ एप्रिल, आज शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. विरोधी आणि बाजूने आणखीन किती अर्ज भरले जातील याचं आपल्याला नंतर कळेल, परंतु त्याहीपेक्षा अर्ज भरण्यापेक्षा माघारी केव्हा आहे किंवा छाननी केव्हा आहे, अकरा एप्रिलला छाननी होणार आहे, त्या छाननीनंतरच यातील चित्र स्पष्ट होईल. आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तीन गटातून निवडणूक लढतात का, की दोन गटातून निवडणूक लढतील, की फक्त एकाच गटातून, की जो सगळ्यात सेफ गट आहे तो म्हणजे उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था, पणन संस्था यातून काही मोजकच मतदान असल्यामुळं तो मतदारसंघ त्यांच्यासाठी सेफ असल्याचं देखील मानलं जात आहे. गणेश कारखान्यात परिवर्तन झाल्याचा धसका थोरातांनी घेतलाय का? कारण गणेश कारखाना हा ज्यावेळेस निवडणूक प्रक्रियेमध्ये होता त्यावेळेस विवेक कोल्हे आणि बाळासाहेब थोरात यांच्या युतीनं तो कारखाना विखेंकडनं खेचून घेतला. त्यावेळी देखील परिसरामध्ये चर्चा झाली होती, की मंत्री विखे पाटलांनी त्या काळात कारखान्याचे सभासद वाढवता आले असते, मतदार वाढवता आले असते, परंतु ते त्यांनी केलं नाही आणि फ्री हँड मुक्त वातावरणामध्ये ती निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये मतदारांनी कोल्हे आणि थोरात या युतीच्या बाजूने कौल दिला आणि असा कौल जनता देऊ शकते, ऊस उत्पादक शेतकरी देऊ शकतात, हीच भीती नेमकी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मनात आहे का? गणेशचं परिवर्तन तसंच थोरात कारखान्यात देखील परिवर्तन होईल का? सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यात जर परिवर्तन झालं तर उरलं सुरलं राजकीय वजन, अस्तित्व हे देखील संपण्याची भीती थोरातांना वाटते का? ते पिछाडीवरती आहेत आणि ही आघाडी भरून काढायची असेल तर त्यांना तीन तीन अर्ज भरता येतील, परंतु किती मतदारसंघात, कोणत्या मतदारसंघात, गटात ते त्यांची निवडणूक लढतील याबाबत त्यांनी सगळं गुप्त ठेवलेलं आहे. पॉवरलेस झोन हा डेंजरच असतो. गणेशमधलं परिवर्तन असेल, कुटुंबाचा सहभाग विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड होता. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी मोठ्या प्रमाणावरती थोरातांची धुरा संगमनेरमध्ये प्रचाराची लावून धरली होती. त्याचवेळी हर्षवर्धन किंवा डॉक्टर जयश्री हे मुलं थोरातांची आहेत, ही कारखान्याच्या निवडणुकांमध्ये अद्याप का सक्रिय नाहीत? किंवा आमदार सत्यजित तांबे बीजेपीच्या पाठिंब्यावरती विधान परिषदेत निवडून आलेले आहेत किंवा डॉक्टर सुधीर तांबे हे देखील कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अद्याप नाहीत किंवा त्यांनी कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरलेला नाही, त्यामुळं त्यांची भूमिका नेमकी काय राहील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच थोरात पॅशन, स्प्लेंडर आणि ग्लॅमर ह्यासाठी पॉवर गेम खेळतील का? सेफ गेमचा जर पानिपत झाला तर मग पुढची राजकारणाची दिशा, भवितव्य थोरातांचं काय राहील याबद्दल देखील मतमतांतर आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? पॉवरलेस किंवा डेंजर झोन यामुळेच घाबरून किंवा भीतीने किंवा सेफ गेम खेळण्यासाठी माजी मंत्र्यांनी तीन गटातून अर्ज दाखल केलाय का? आणि यातील ते कोणत्या गटात लढू शकतात? वेळप्रसंगी ते निवडणूक जिंकून देखील येतील, परंतु गणेश सहकारी साखर कारखान्यात झालेल्या पानिपताचा धसका आणि युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आमदार अमोल खताळ आणि पालकमंत्री हे काही जादूची कांडी त्या ठिकाणी फिरवून सभासदांमध्ये, ऊस उत्पादकांमध्ये विश्वासाचं वातावरण तयार करून किंवा थोरात कारखान्याला आणि शेतकऱ्यांना आणखीन काही फॅसिलिटीज देऊन या निवडणुकीच्या रणधुमाळीत राज्यस्तरावरचे काही नेते बोलून मंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना किंवा राज्यातील मंत्र्यांना बोलून थोरातांना जेरीस आणतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यावरती तुमच्या कमेंट आम्हाला अवश्य कळवा आणि थोरात कारखान्यामध्ये नेमकं काय होईल याबद्दल जाणकारांची मतं आणि तुमचा अभ्यास काय सांगतोय याबद्दल देखील कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.